प्रणाम. बरेच मित्र असतात आपले, वेगवेगळ्या जातीचे असतात, धर्माचे असतात. तर अन्य धर्मीय मित्रांशी पण आपल्या गप्पा होतात, वेगवेगळ्या निमित्ताने होतात. आता मोबाईलमुळे असं झालंय की खूप लोकांशी तुम्हाला ॲट ए टाइम जिथे असाल तिथून संपर्क साधता येतो. तर आता हे सध्या मोदी आणि त्यांची मुस्लिम धर्माविरुद्धची आक्रमक भूमिका आणि तिकडे ओवेसी त्यांची आक्रमक भूमिका, असं सगळी चर्चा चालत असताना मी म्हटलं की आपण एक दोन तीन आपले जे जिवलग मुसलमान मित्र आहेत, जे आपल्याशी काही आडपडदा न ठेवता बोलतात की अनिल जी, हमको ऐसा लगता है की ये है, वो है. जेव्हा आवडतं काही गोष्टी तेव्हा त्या आवडतं म्हणून सांगतात, नाही आवडत तेव्हा आवडत नाही म्हणून. माझ्याही व्हिडिओ बघतात ते, हिंदीमधले तर बघतातच आणि अभिप्राय देतात त्याच्यावर. म्हणजे त्यांना विचारून बघूया की ओवेसीचं कसं आहे माहितीये, ओवेसी हा म्हणजे प्रकाश आंबेडकर सारखाच मर्यादित पण उपद्रवी. म्हणजे कसं आहे माहितीये की मला एक माझा खूप धनाढ्य असा लक्षाधीश, अब्जाधीश, आता लक्षाधीश सगळेच असतात, कोट्याधीश पण जवळजवळ सगळे व्हायला लागले आता मध्यम उच्च मध्यम वर्गातले लोक, पण असा अब्जाधीश कॅटेगरीतला असलेला माणूस म्हणाला, त्याला म्हटलं तुला हतबल आहोत अब्जाधीश असून असं केव्हा वाटतं रे? तुझं म्हणून माझं तान्हं बाळ आहे ना, त्याच्या तिथे ज्यावेळेला डास बसतो आणि त्याला चावतो आणि ते रडत उठतं बाळ, तर त्यावेळेला मला असं वाटतं की हे माझ्या अब्जावधी रुपये असून सुद्धा काही उपयोग नाही. ती कुठली तुमची मलम, ती कुठल्या उदबत्त्या, हे कुठले लावायचे सगळे हे, ते म्हणाले काही केलं तरी तो डास आहे ना तो चावतोच आणि बरोबर त्याला गालावर नाही तर असं ठिकाणी चावतो की तो विव्हळत किंचाळत उठलंच पाहिजे. आणि मी समोर असलो तरी मी काही करू शकत नाही. अनेक वेळा त्या डासाच्या मागे मी एवढा हे असून सुद्धा अक्षरशः जातून त्याला मारायचा प्रयत्न करतो, नाही करतायत. मी सांगू तुम्हाला, प्रकाश आंबेडकर आणि ओवेसी हे असे असे उपद्रवी डास आहेत की त्यांना असं मारता पण येत नाहीये आणि सहनही होत नाही, सांगता होत नाही, सांगता येत नाही. ही उपमा खरं म्हणजे अत्यंत वेगळ्या संदर्भामध्ये भारतामध्ये लोकप्रिय आहे. पूर्वी ती अशी भिंतींवर लिहिलेली असायची आणि त्याच्याखाली शक्ती की दवा वगैरे असं लिहिलेलं असायचं. पण डासांबद्दल तसंच आहे. हे प्रकाश आंबेडकर आणि हे या प्रकारातले उपद्रव आहेत की ते असे जायंट नाही आहेत किंवा असं हे नाही, पण त्यांचा उपद्रव आहे आणि तो उपद्रव यांना फायदेशीर आहे. कोणाला? भारतीय जनता पक्षाला. त्यामुळे आज खरं म्हणजे बाकी सगळे प्राणी पक्षी पाळतात, किडे बिडे सहसा कोणी पाळत नाही. किडा कॅटेगरीतले लोक हे पाळले जात नाहीत. पण मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष काही किडे पण पाळतात. म्हणजे काही लोकांच्या डोक्यात किडे असतात, पण काही लोक किडे पाळतात, त्यातले हे आहेत. तर मला असं वाटतं की प्रकाश आंबेडकर आणि ओवेसी हे पाळलेले किडे आहेत यांचे, किंवा डास आहेत की त्यांना हपा बरं त्यांचे डासांचं त्या कौतुक असं की ते सांगतील त्यालाच जाऊन बरोबर डसतात आणि नुसते डसत नाही तर त्याला डेंग्यू, मलेरिया, आणखीन काय काय डासामुळे उत्पन्न होणारे फायलेरिया वगैरे काय काय असतील त्यातलं कुठला तरी रोग घेऊन जातात. तर त्यांच्याशी बोलताना आता परवा विषय असा निघाला की आता ओवेसीच्या मर्यादा जर लक्षात घेतल्या तर हा काही मोदींनी समोर त्याला बघावं आणि त्याच्याविषयी टीका करावी असा नेता नाही. तो जे बोलील त्याचा फायदा उठून स्थानिक पातळीवर ठिकठिकाणी जिथे हिंदू मुस्लिम ऑलरेडी तणाव आहे त्या ठिकाणी तो तणाव वाढवायला त्याचा उपयोग होतो. किंवा त्याची विधानं वापरून बघा, काँग्रेसचे राहुल गांधी आणि ओवेसी यांची भाषा एकच आहे, त्यांचे मुद्दे एकच आहेत, त्यांची इच्छा एकच आहेत, त्यांचे संकल्प एकच आहेत, त्यांचे प्लॅन, त्यांचं काय म्हणतात त्याला जाहीरनाम्यातील कलम हे पण बघा दोघे एकच आहे, ओवेसी म्हणजेच राहुल आहे वगैरे वगैरे असं बोलायला उपयोगी पडतं, ते खरं आहे. पण महाराष्ट्राचं काय? मला त्याने असं सांगितलं की अनिलजी, आता महाराष्ट्रामध्ये मुसलमानांच्या सगळ्या आशा ज्या आहेत ना त्या पूर्वी बऱ्यापैकी शरद पवारांवर केंद्रित होत्या. शरद पवारांचा सेक्युलरिझम हा बेगडी असला, खोटा असला, नकली असला, मुखवटा असला तरी देखील सार्वजनिक पातळीवर मुसलमानांची ते बाजू घेत होते. सार्वजनिक पातळीवर कुठेही हिंदू आणि मुसलमान असा प्रश्न निर्माण झाला तर ते मुसलमानांच्या बाजूने उभे राहत होते. पण शरद पवारांची ताकद मर्यादित आहे, कारण फिजिकल पॉवर ज्याला म्हणतात ती नाही. पण ते म्हणाले की अलीकडल्या काळामध्ये मुसलमानांना जर कुणी आशास्थान महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मुंबईमध्ये, खरं म्हणजे 92 साली असं झालं होतं की जेवढे मुसलमान मारले गेले ते सगळे मुसलमान मारले गेलेले शेकडोंच्या संख्येने हे शिवसैनिकांनी मारले. उघड फॅक्ट आहे, म्हणजे मी काहीतरी मोठा गौप्यस्फोट करतोय वगैरे असं काहीच नाही. मुंबईच्या दंगलीमध्ये ज्या मुसलमानांची कत्तल केली गेली ते सगळे शिवसैनिक होते ज्यांनी केली ते, आणि त्याच्याबद्दल बाळासाहेबांनी अभिमानाने सांगितलेलं वेळोवेळी. त्यांनी तर गुजरात्यांना, आता उद्धव ठाकरे म्हणतात आम्हाला गुजरात्यांची मतं नको, पण त्यावेळेला गुजराती आणि मारवाडी लोकांना सांगितले की तुमचे उद्योगधंदे व्यवसाय त्या एरियातले जे वाचले भेंडी बाजार परिसरातल्या, ते आमच्या शिवसैनिकांनी कत्तली केल्या मुसलमानांच्या म्हणून वाचले, असं ओपनली बोलले. आणि त्या कत्तलींचा अभिमान वाटतो असंही त्यांनी वेळोवेळी परत सांगितलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी कित्येकदा आठवण केली आहे की मुंबई वाचली कोणामुळे, वाचली कोणामुळे म्हणजे त्यांना हे सांगायचं की मुसलमानांच्या कत्तली आम्ही केल्या. सगळ्यात कालाय तस्मै नमः की काळाच्या ओघात किती विपरीत अशी सिच्युएशन निर्माण होते. आज मुंबईतल्या मुसलमानाला काँग्रेस जवळची वाटत नाही, कारण मुंबईमधल्या कुठल्याही काँग्रेसच्या मुसलमानाला ना काँग्रेसने मोठं केलंय, ना महत्व दिलंय, ना तिकीट दिलंय. तो आता नसीम खान नाचतोय ना, थयथयाट करतोय की एकाही मुसलमानाला तिकीट नाही दिलं, अमुक नाही. आता ते काय ते चाललंय समजूत घालायची वगैरे, नाही तर तो बंड पण करणार होता. उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड यांच्या याच्यात तो घुसणार आणि मुसलमानांची मतं फोडून वर्षा गायकवाडला आणखीन डिपॉझिट पर्यंत खाली आणणार, अशी चर्चा होती. <clears throat> आता तो म्हणायला लागलाय की मला ठीक आहे, विधानसभेत तरी आपल्याला त्यांनी इन्शुअर करून घेतलं. बरेचसे ब्लॅकमेलर जे निघाले ना यावेळेला, त्यांनी एवढंच केलं की लोकसभेला तिकीट मागितलं, हट्ट धरला, नाटकं केली आणि विधानसभेच्या आपल्या तिकिटाची गॅरंटी करून घेतली, बाकी काही नाही. आणि जे माजी खासदार होते त्यांनी आपल्या पुढल्या भावी मंत्रिपदाची गॅरंटी करून घेतली. उद्या पूनम महाजनला विधानसभेचं तिकीट दिलं तर मला आश्चर्य नाही वाटणार, बिलकुल वाटणार नाही. काय ना, महाजन आडनाव आहे, मुंडे आडनाव आहे, <clears throat> त्यामुळे ते करावं लागतं. तर आता मला त्या तिन्ही मित्रांनी सांगितलं की मुंबईतल्या मुसलमानांचा जर कोणी नेता असेल प्रातिनिधिक, की जो त्यांचं मन जाणतो, <clears throat> त्यांचं मत व्यक्त करतो आणि त्यांच्या हितसंबंधांसाठी आपली परंपरा सोडून, वारसा सोडून, बाळासाहेबांचे आपण चिरंजीव आहोत, ज्यांनी हिंदुत्वाच्या याच्यासाठी काम केलं, हिंदू हृदय सम्राट बनले आणि मुसलमानांना जन्मभर दोन फुल्या या शिव्या शिवाय ते कधी बोलले नाही. त्यांचा उल्लेख त्यांनी त्याच दोन अक्षरी शब्दांमध्ये, जोडाक्षरांमध्ये केला. आज त्या मुस्लिम समाजाचा तारणहार, प्रातिनिधिक नेता हा उद्धव ठाकरे आहे. तुम्ही कुठल्याही मुस्लिम वस्तीमध्ये गेलात तर तुम्हाला तिथे उद्धव ठाकरे बद्दलच ते चांगलं बोलताना आणि उद्धव ठाकरेच्या बाजूने बोलताना दिसते. यावेळेला सांगू, मुंबईमध्ये गुजरात्यांची, मारवाड्यांची आणि उत्तर भारतीयांची मतं उबाठाला नाही मिळणार, आघाडीला पण नाही मिळणार. तर ती मोस्टली मला बीजेपीला आणि याला कमिटेड वाटतात. इव्हन बीजेपीचा सहपक्ष म्हणून शिंदे गटालाही कमिटेड आहे. अजितदादांचं तर इथे कोणी नाहीच आहेत मुंबईमध्ये. पण मुसलमानांची एक गठ्ठा मतं त्यांच्या, ते कळतं ना पुढे मतदानाची ज्या वेळेला तपशील येतात त्यावेळेला कळतं कुठल्या एरियात कुठे किती मतदान झालं, कुणाला झालं. तुम्हाला मी आजच सांगतो की मुंबईमधलं मुस्लिम मतदान हे एक गठ्ठा यावेळेला उद्धव ठाकरे यांना होणार आणि तेही बहुतेक त्याच आशेवर आहे. त्यामुळे संजय राऊत पासून सगळेजण हिंदुत्वाच्या संदर्भात बोलण्याच्या पेक्षा मोदींच्या विरोधात बोलणं याला भर देत आहेत.
त्यांना मुस्लिम मतं हीच आपली खरी मतं वाटतात. म्हणजे एकेकाळी मुस्लिम लीगला किंवा ओवेसीला जसं वाटावं की मुस्लिम मतही माझी आहेत, माझी मक्तेदारी आहे, माझी मोनोपोली आहे, आज उद्धव ठाकरेंनाही ते वाटत असावं. दिसतंय तसं त्यांच्या वागण्या बोलण्यातून, एकंदर प्रचारातून सुद्धा. आणि मुंबईतल्या मुसलमानांनी देखील मानलेलं आहे. मुंबईतले हिंदू उद्धव ठाकरेंना मतं द्यायला जातात का मग? हा मला खरा प्रश्न आहे. या प्रश्नाचं कारण ते तिथे डबल गेम करणार. इकडे मुसलमानांची मतं मुसलमानांचा कैवारी म्हणून घेणार आणि मराठी माणसाचा मी पाठीराखा आहे म्हणून मराठ्यांना पण मतं मानणार. मग मराठी हिंदू जे आहेत त्यांनी या उद्धव ठाकरे नावाच्या ओवेसीला मतं द्यायची का काय करायचं याचा निर्णय घ्यावा लागणार. बघूया, मतदानाचे आकडे आल्यावर तुम्ही मग कबूल कराल की खरोखरच मुस्लिम वस्त्यांमध्ये प्रचंड असं बहुमान उबाठाला झालं आणि ते उद्धव ठाकरेंना झालं, कारण मुसलमानांचा एकमेव नेता मुंबईमधला तरी उद्धव ठाकरे.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.